तसं पाहिलं तर ऑनलाईन फसवणुकीच्या गुन्ह्याचा शोध घेणे पोलिसांना तारेवरची कसरत करून मोठे आव्हानच ठरते. मात्र amravatigramin सायबर पोलिसांनी हे शक्य करून दाखविले. तांत्रिक पद्धतीने आरोपींचा शोध घेऊन राजनांदगाव येथून तब्बल 10 आरोपींना अटक करून कामगिरी फत्ते केली. या तपासात पोलिसांनी 1,02,000ची रक्कमसह साहित्य जप्त करण्यात आले. कोणत्याही अनोळखी लिंकवर नागरिकांनी लिंक करू नये, पैसे गुंतवणूक करिता अनोळखी ॲप वापरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. amravati जिल्ह्यातील परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे फिर्यादी आशिष महादेव बोबडे यांनी fourth Indian stock market analysis and learning या नावाचे share market WhatsApp group join केला. आलेल्या लिंकवर क्लिक करून फिर्यादीने युजर ID password बनविला. लिंकद्वारे फिर्यादीने 31,35,000 रुपयांचे शेअर खरेदी सुद्धा केले. फिर्यादीने पैसे काढण्याचा प्रयत्न केला असता वेबसाईट आणि व्हॉट्सॲप ग्रुप सुद्धा बंद असल्याचे आढळून येताच आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे बोबडे यांच्या लक्षात आलेत. तात्काळ आशिष बोबडे यांनी परतवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार केली असता पोलिसांनी अज्ञात विरोधात गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली. यात सायबर पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास कामाला सुरुवात केली. आरोपी वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकाचा वापर करून दिशाभूल करीत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. याचा सखोल तपास करून अखेर पोलिसांनी छत्तीसगड राज्यातील राजनांदगाव येथील अनेक आरोपींची नावे समोर आल्याने पोलीस पथक त्यांना ताब्यात घेण्यासाठी रवाना झालेत. आधी पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतले, नंतर त्यांच्याकडनं आणखी आरोपींचे नाव समोर आल्याने त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आले. असे एकूण 10 जणांना वेगवेगळ्या ठिकाणावरनं ताब्यात घेतले. आरोपीच्या वेगवेगळ्या बँकेत 70 लाख रक्कम गोठविण्यात आली. पोलिसांनी आरोपीकडनं बँकेचे 3 स्टॅम्प, ग्रामपंचायत सरपंच नावाचे स्टॅम्प, 17 बँकेचे डेबिट कार्ड, वेगवेगळ्या बँकेचे 74 चेक, 21 मोबाईल, 1 लॅपटॉप, 25 मोबाईल सिम कार्डसह एकूण 1,02,000 रुपये नगदी जप्त करण्यात आले.
amravatigramin police unit में पुलिस स्टेशन परतवाड़ा में फिरियादी जो है आशीष बोबडे, जो परतवाड़ा के ही रहने वाले हैं, उन्होंने तकरार किया था कि उनके खिलाफ में जो है 31 लाख रुपए का जो है फसवणूक हुआ है। उसके बेसिस पे हमने अर्ज और उसके बाद में एफआईआर रजिस्टर करके ये गुने के गंभीरता को देखते हुए गुने को हमने साइबर टीम को हैंडओवर किया था।
Cyber team led by PI Bilwal and also contribution from PI LCB, PI Wankhede and इनके संबंधित दोनों भी शाखा के teams along with police station Paratwada, PSO और उनके टीम्स, इन्होंने मिलके काफ़ी अच्छी कार्रवाई की है इस गुन्हे में.
ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने सायबर पोलीस निरीक्षक धीरेंद्र सिंग बिलवाल, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात दोन्ही पोलीस पथकाने केली आहे.